सर्जेपुरा इंगळे प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. इंगळे प्रतिष्ठान नेहमी गोरगरिबांना मदत करणं विविध उपक्रम राबवत असतात. प्रत्येक सणा उत्सवमध्ये सहभागी होत असून त्यामध्ये दत्त जयंतीनिमित्त सर्जेपुरा येथे इंगळे प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकी शेठ इंगळे यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतला. उपस्थितांमध्ये इंगळे, अशोक इंगळे, संजय इंगळे, सचिन चव्हाण, तेजस उगले, योगेश विशाल गायकवाड, किरण अढांगळे, पप्पू पठारे, पप्पू पाटील, बंटी साबळे, सागर साठे, प्रकाश वाघमारे, अश्विन खुडे, देव वडांगळे, नितीन घोरपडे, सचिन ससाने, विजू वडांगळे, राम वडांगळे आणि मान्यवर भक्त यावेळेस उपस्थित होते.
सगळ्या नगरवासियांना दत्त जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने ह्या वर्षी दत्त जयंतीनिमित्त मोठ्या अ, हे भंडाऱ्याचं नियोजन केले, मोठ्या संख्येने भंडाऱ्याचे नियोजन केले व मोठ्या संख्येने भक्त भाविक भंडाऱ्याचा लाभ घेत आहे. व मी येणाऱ्या काळामध्ये दत्तचरणी एवढी प्रार्थना करतो की परिसरातील सगळी गोरगरीब जनतेची सेवा माझ्या हाताने घडू व मी सर्वांना परत एकदा दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो.
प्रमाणे आपले इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने महाप्रसाद प्र- प्रसादाचा वाटप या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त करण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसाद प्र महाप्रसादाचा वाट भंडारा या ठिकाणी चालू आहे. तर आपण सर्वांनी याचा लाभ घेण्यात या- यावा. दरवर्षीप्रमाणे इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने इंगळे प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्मान्य श्री विकी शेठ इंगळे यांच्या वतीने सामाजिक कार्यक्रमही या ठिकाणी राबवण्यात येतात. गोरगरिबांना या ठिकाणी बरीचशी विकी शेठच्या हाताने मदत घर घडते. अन्नदानाचा उपक्रम तर ते राबवतातच, तर घ घरगुती अडचण असो किंवा सामाजिक कार्य असो याच्यामध्येही ते सहभागी होतात. लोकांचे सुखदुःख ते जाणून घेतात, लोकांच्या मदतीला धावून जातात. त्यामुळे लोकांचा सुद्धा त्यांना चांगला प्रतिसाद भेटत आहे या ठिकाणी. आणि येत्या काळामध्ये त्यांच्या मनातली जी इच्छा आहे की त्यांच्या हाताने चांगले कार्य घडू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की अ, ते त्यांच्या मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावा.
सालाबादप्रमाणे इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने आज सर्जेपुरा येथे महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तरी अ, सर्जेपुरातील सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला असून खूप मोठ्या संख्येने अ, भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला आणि दरवर्षीप्रमाणे सर्वांचे भरभरून आशीर्वाद आणि शुभेच्छा या इंगळे प्रतिष्ठानला मिळाल्या, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो.